माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, शनिवार. राम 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 कृष्ण हरी, राम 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 कृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा. रामकृष्ण हरी म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा. राम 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 रामकृष्ण हरी, राम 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 रामकृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी म्हणा, पंढरीला जाऊ चला. रामकृष्ण हरी म्हणा, पंढरीला जाऊ चला. पंढरीला जाऊ चला, विठ्ठल दर्शन घेऊ चला. पंढरीला जाऊ चला, विठ्ठल दर्शन घेऊ चला. राम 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 रामकृष्ण हरी, राम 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 रामकृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण म्हणा, जेजुरीला चला. रामकृष्ण म्हणा, जेजुरीला चला. जेजुरीला जाऊ चला, खंडोबाचे दर्शन घेऊ चला. जेजुरीला जाऊ चला, खंडोबाचे दर्शन घेऊ चला. राम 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 रामकृष्ण हरी, राम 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 रामकृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण म्हणा, बालाजीला जाऊ चला. रामकृष्ण म्हणा, बालाजीला जाऊ चला. बालाजीला जाऊ चला, बालाजी दर्शन घेऊ चला. बालाजीला जाऊ चला, बालाजीचे दर्शन घेऊ चला. राम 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 रामकृष्ण हरी, राम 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 रामकृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी म्हणा, भीमाशंकर जाऊ चला. रामकृष्ण हरी म्हणा, भीमाशंकर जाऊ चला. भीमाशंकर जाऊ चला, महादेव दर्शन घेऊ चला. भीमाशंकर जाऊ चला, महादेवाचे दर्शन घेऊ चला. राम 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 रामकृष्ण हरी, राम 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 रामकृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. रामकृष्ण म्हणा, रामकृष्ण म्हणा, रामकृष्ण म्हणा, आळंदीला चालू जाऊ चला. रामकृष्ण म्हणा, आळंदीला जाऊ चला. आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर दर्शन घेऊ. आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वराचे दर्शन घेऊ.
राम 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 कृष्ण हरी, राम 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 कृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी, राम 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 कृष्ण हरी. वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी, वाचा भागवत ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम.